सत्या परतला घरी. सत्याचं झालं घरात येण्यासाठी जंगी स्वागत. Manju झाली गायब तर सत्याने घेतला घरी न परतण्याचा निर्णय. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. फायनली खूप साऱ्या अडचणींनंतर सत्या घरी परतणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की सत्या घरी परतलेला आहे. तिथे त्याचं जंगी स्वागत होताना दिसतंय. ढोल ताशा नगाडे वाजवत त्याचं स्वागत होत आहे. घरातली सगळी मंडळी डान्स करत सत्याचं welcome करताना दिसतात. कोणी सत्याला आपल्या खांद्यावर घेऊन नाचतंय तर कोणी सत्याचं औक्षण करण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि या सगळ्यातच सत्याची वरात आता घरापर्यंत पोहोचलेली आहे, जिथे आईसाहेब सत्याचं औक्षण करतात. त्याही खूप भारावलेल्या असतात. सत्याचं औक्षण करताना मात्र सत्याला प्रश्न पडतो की त्याला या सगळ्या गर्दीत कुठेच वाघमारे दिसल्या नाहीत आणि तो आईला प्रश्न विचारतो की वाघमारे कुठे आहेत, माझं औक्षण होते आणि वाघमारे इथे कशा नाहीत. तेव्हा आईसाहेब त्याला म्हणतात की ती कशाला हवी आहे इथे तुला. त्यावर सत्या म्हणतो की जोपर्यंत माझं आणि वाघमारेंचं एकत्र औक्षण होत नाही तोपर्यंत मी या घराची पायरीही चढणार नाही. आणि सत्या बाहेरच असलेल्या झुल्यावर रागावून बसतो. त्यानंतर तो आईला म्हणतो की आता तू ठरव तुला काय करायचं आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आई साहेब पुन्हा एकदा मंजूला बोलावणार का आणि सत्या आणि मंजूचं औक्षण होऊन सत्या घरी परतणार का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.